आज 1 जून 2025 रोजी आपल्या लोहमत येथील रहिवासी व पत्रकार आणि एक व्यापारी, मनमिळाऊ स्वभावाचे आमचे सहकारी मित्र किशोर खरात साहेब यांचा आज वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्त आमच्या सर्व मित्र परिवाराच्या वतीने आणि धनगर समाज, गोलार समाज, बहुजन समाजाच्या वतीने त्यांचं आयुष्य दीर्घकाळ लाभो, निरोगी सुदृढ आयुष्य लाभो अशी परमेश्वराची प्रार्थना करतो. आणि आजच्या दिवशी यांना आपल्या सर्वांच्या वतीनं वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा व आशीर्वाद. सदैव मी तुझ्या पाठीशी आहे, होऊ नको.
बंधू किशोर खरात उर्फ केके या नावाने अख्ख्या महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे असे आणि बहुजन चळवळीमध्ये, समाजाच्या चळवळीमध्ये कुठं आंदोलन असतील, मोर्चा असतील, त्या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांची आवर्जून सांगतो, त्यांचं खाण्यापिण्याची व्यवस्था वारंवार आमचे केके बंधू करत असतात. समाजामध्ये त्यांचं काम अग्रणी आहे, सामाजिक क्षेत्रामध्ये त्यांचं काम चांगलं आहे, बहुजन समाजामध्ये पण त्यांचं काम चांगलं आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त मी माझ्या संघटनेच्या वतीने आणि मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि अहिल्याचरणी प्रार्थना करतो की त्यांचं आयुष्य भरभराटीचं, सुखसमृद्धीचं जावं, हीच अहिल्याचरणी प्रार्थना करतो. जय मल्हार.
ताज्या बातम्यांसह ठळक घडामोडी पाहण्यासाठी आजच DD दर्पण न्यूजला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.